अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळा पाहून कारसेवक भावनिक झालेले दिसले. छत्रपती संभाजीनगरमधील कारसेवकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी त्यांनी आधी हळहळ करत जगायचे, आता आनंद गगनात मावेना अशा प्रतिक्रिया राम मंदिर उभारणीत योगदान असणाऱ्या कारसेवकांनी दिला.
ती हळहळ घेऊन आम्ही जगत होतो.
आपण सर्वजण करत आहोत.
मनात विश्वास होता की आज नाही तर उद्या इथे राम मंदिर भव्य उभं राहील.
आम्ही त्यावेळेस एकोणतीस नोव्हेंबरला इथून सगळे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू एकजूट याच्या वतीने आणि संघाचे स्वयंसेवक सगळे असे रेल्वेने निघालो.
वृद्धिरस्तु. डोळ्याला यानंतर आपण सर्व ब्रह्मबंधूंची विनंती करत आहोत की गुरुजी
जवळ पहिल्या टप्प्यात आमच्या बरोबर जवळपास साडेपाचशे जण होते आणि दुसऱ्या टप्प्यात दोन तारखेला अजून बाराशे जण आले.
श्री नामदार अतुलजी सावे साहेब यांनी आयोजित केलेला हा एकशे नऊ दशांत पिंडादान रामयज्ञ आपण सर्व ब्रह्मबंधांनी शास्त्रोक्त पद्धतीने प्रसन्न अंतःकरणाने आपल्या योगाने संपन्न करावा प्रार्थना आपण सर्व गुरुजींची करत आहात.
जवळपास सतराशे ते अठराशे संभाजीनगर जिल्ह्यातून आलेले होते. पहिल्या टप्प्यात सिडको हडकोतून सर्वात जास्त प्रतिसाद मिळालेला होता. त्यावेळेस बजरंग दलाचे एक मोठं वातावरण होतं. त्याच्या अगोदर जी रामचरण पादुका रथ यात्रा झाली होती त्याच्यातूनच एक कल्पना आली होती की प्रत्येक हिंदू मनामध्ये आपल्या रामललाच्या जन्मस्थानी भव्य राम मंदिर व्हावं ही किती प्रकट इच्छा आहे आणि किती उत्कट इच्छा आहे.
ब्राह्मण समर्पयेत. देवाधीनस्य तत्सर्व मंत्राधीनस्य तत्सर्व.
सर्वस्व समर्पण करण्याकरता सगळे कारसेवक आपल्या नव्वद सालचा अनुभव असतानाही तळ हातावर प्राण घेऊन रामलला करता जीव सुद्धा द्यायची तयारी ठेवून सगळेजण निघाले होते. ज्यावेळेस तिथे आम्ही पोहोचलो, दोन तारखेलाच आम्ही पोहोचलो होतो. रामललाच्या मंदिराच्या जवळच आपल्याला संभाजीनगरला आणि गोमांतक या दोघांना तंबू मिळालेला होता. या याच्यात आपण सर्वजण थांबलो होतो. त्या दिवशी सगळीकडे वातावरण फुलून उठलेलं होतं. जिकडं तिकडे कर्नाटकातून, आंध्रातून प्रचंड मोठ्या संख्येत कारसेवक येत होते.
नमस्कार.
हे नरेंद्रांच्या नेतृत्वाखाली आंध्र प्रदेशातून फार मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक आलेले होते.
थोड्या वेळाने आपला अल्पविश्रामाचा वेळ येईल, त्यावेळेस आपण सर्व यजमानाच्या हातामध्ये मंगलबंधन करणार आहोत.
आम्ही ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस एक लक्षात आलं, ज्यावेळेस घुमटाच्या आतमध्ये रामललांचं मंदिर होतं, आतमध्ये गेलो सर्वत्र आपल्या खुणा, आणि यावेळेस मात्र जीर्णोद्धार केल्याशिवाय परतायचं नाही हा निश्चय त्याच वेळेस सगळ्यांनी ठामपणे केलेला होता.
ते थोड्या वेळाने आपण मध्ये करूया. यथा अवकाशेन यजमान विहरक्षणां पद्मलजति बलं देवता स्वागता.
आता कसं वाटतंय राम मंदिर होतंय, तो आनंद कसा?
पुरुषाने दोन्ही हाताची वंदुळे, यजमान पत्नीने आपल्या पतीच्या वंदुळीमध्ये दोन चार फुलं किंवा पाकळ्या अक्षत द्यायची आहे.
आम्हाला आठवत आहे सकाळी सात सात तारखेला सकाळ सकाळी जेव्हा आम्हाला निरोप आला की आता आपल्याला परतायचंय, त्यावेळेस सगळ्यांच्या मनात इतकं हळहळ निर्माण झाली होती की आज तर आम्ही ती हळहळ घेऊन आम्ही जगत होतो.
सर्वांनी चित्ताने लक्ष द्या. वाई आपण सर्वजण करत आहोत.
दरवेळेस रामनवमी आली की आम्हाला ती आठवण व्हायची.
गुरुजी मंगल मंत्रांचं पठण करतील.
सहा तारीख डिसेंबर उजाडला, गीता जयंती आली की आम्हाला तीच आठवण यायची.
पठण संपन्न झाल्यावर जय जयकार झाल्यावर हातातील.
आणि ज्यावेळेस ज्यावेळेस कोर्टाने निर्णय दिला ना, आज प्रत्यक्षात जेव्हा राम मंदिर तिथे उभा राहतंय त्यावेळेस आमच्या भावनांचं काय पूर म्हणजे अवर्णनीय आनंद आहे, तो आम्ही शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
हाताला हात लावायचा.
आमची पूर्णता त्याच वेळेस होईल ज्यावेळेस आम्ही तिथे जाऊन श्री रामललाचं दर्शन घेऊ.
त्या क्षणी आम्ही जेव्हा दोन्ही कारसेवामध्ये गेलो होतो तर तेव्हा पुढे काय होईल याची कल्पना नव्हती, पण मनात विश्वास होता की आज नाही तर उद्या इथे राम मंदिर भव्य उभं राहील आणि त्याच्यामध्ये रामललाची प्रतिष्ठापना होईल. म्हणून आम्ही म्हणत होतो, सगळेजणांची घोषणा होती की रामलला हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे, यहीं आपका मंदिर बनेगा. तर ती आज खरोखरच अगदी झालेलं आहे. या यज्ञामध्ये अनेक जण बलिदान झालेले आहे अनेकांचं, आणि काही जण मधल्या काळामध्ये कारसेवकांच्यापैकी आमच्या सह जे आहेत ते स्वर्गवासी पण झालेले आहेत, पण त्यातल्या बऱ्याच भगिनी आणि बंधू हे आता आहेत आणि त्यांना अतिशय आनंद होतो आहे. आम्हाला खात्री आहे की पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली आहे आणि देशात मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता रामराज्य पण येईल याची आम्हा सर्वांना खात्री.